हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेतच असणार, कारण सर्वांच्या घरी कारण सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आम्ही सुद्धा बसवलेला आहे गणपती. तर इथे तुम्ही बघू शकता, decoration म्हणजे एवढं काही जास्त केलं नाही, फक्त लाईटची माळ हे तुम्हाला दिसतच असेल समोर. एवढ्यातच माझा पूर्ण दिवस गेला होता decoration करायसाठी. आणि ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार होते त्याच दिवशी मी हे decoration केलेलं आहे. तर त्यांना त्यांच्या आवडीचे मोदकसुद्धा बनवले मी त्याच दिवशी संध्याकाळी. आणि ज्या दिवशी मी म्हणजे गणपती बाप्पा येणार होते त्या दिवशी काही जास्त व्हिडिओ शूट केला नव्हता, कारण माझं डोकंसुद्धा खूप दुखत होतं. त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ म्हणजे बनवायलाच घेतला नाही. म्हणलं डायरेक्ट आता संध्याकाळी किंवा उद्याच व्हिडिओ बनवूया. त्याच्यामुळं decoration करताना हे काही मी व्हिडिओज बनवला नव्हता. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कसं झालेलं आहे decoration, मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडला मी एक चुनरी लावलेली आहे आणि साईडला जे प्लास्टिकचे जे माळा मिळतात म्हणजे झेंडूच्या फुलांच्या, तर त्या लावलेल्या आहेत. लाईटची माळा लावलेली आहे आणि असं सिंपल असं decoration केलेलं आहे. आणि पूजा मी व्यवस्थित म्हणजे व्हिडिओमध्ये बघून प्राणप्रतिष्ठा करून अशीच पूजा मांडलेली आहे. तर त्या दिवशी व्हिडिओ काय जास्त शूट केला नाही, त्याच्यामुळं मी दुसऱ्या दिवशी इथं संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली आणि मी साडी घातली. म्हणलं आता आरती वगैरे करायची आणि आरती आम्ही ह्यांनी दुकानातून आले की मगच सगळेजण मिळून आरतीला आरती करतो. आणि सकाळीसुद्धा जाताना म्हणजे हे दुकानात जायच्या अगोदर सगळे मिळून आरती करतो. तर आरती पण करायची होती, मग म्हणलं आज साडी घालावी. तर इथं बघा फळं जे ठेवले होते देवाला, तर श्रीने आणि उर्वीने दोघांनी पण खाऊन टाकले. एकच हे ठेवले, संत्रा ठेवलाय तेवढा फक्त. तर असं म्हणलं लहान मुले देवाघरची फुलं असतात, तर देवानंच खाल्ला प्रसाद असं म्हणूया. तर चला आता आरती करून घ्यायची होती आणि जेवणसुद्धा करायचं होतं. आणि आरतीला सुद्धा नऊ साडेनऊ वाजल्या होत्या, त्याच्यामुळं म्हणलं चला आरती करून घेऊया अगोदर.
कंठी माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. देव जय मंगल मूर्ती जय मंगल मूर्ती.
आणि इथं ना आम्ही टी व्हीवरती म्हणजे यूट्यूबला आरती लावली आणि त्याच्यासोबतच आरती केली. आणि त्या टी व्हीचं काय होतं आहे, मग गाणी वगैरे लावली की त्याचं कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं मी आवाज म्यूट केला होता. तर इथं बघा उर्वीचं काय चालू आहे. टी व्हीला सकाळी सकाळी छान अशी म्हणजे गणपतीची गाणी लावली होती. आणि हा सोमवारचा व्हिडिओ आहे, म्हणजे सकाळी श्री स्कूलला गेला त्याच्यानंतर मग मी व्हिडिओला सुरुवात केली.
हा खाऊ बनवला य.
गणपतीची आरती वगैरे सगळं करून झालं होतं, सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता. आणि हे बघा ही शेगडी आम्ही काढलेली आहे, म्हणजे खूप दिवस झाला आणून ठेवली होती. आणि इकडं अशी शेगडी फक्त थंडीच्या दिवसामध्ये हातपाय शेकायसाठी हे असं वापरतात. तर इथं मी आता दूध गरम व्हायला ठेवले त्याच्यावरती.
म्हणलं दूध भात झाला तरी एवढं काही नाही, चपात्या फक्त गॅसवरती करायच्या. आणि काय होते त्याचं जास्त व्होल्टेज म्हणजे गरम जास्त झाली की त्याची म्हणजे जे स्प्रिंग असते आतली तर ती लगेच खराब होते.
ऊन लागते हा होतो ना तुला. हम्म कपडे वाळत घालायची. तू सावलीला बस तिकडं जा, तू तिथं बस सावलीला जा, तिथं बस, बस ना खाली जा. हा बस तिथं सावलीला, इकडे बघ माझ्याकडं, तिथं बस साईडला सावलीला.
तर घरातलं थोडंसं काम आवरलं आणि नंतर वरती कपडे वाळत घालायला म्हणजे वरती गेले. तर वर पण ऊन भरपूर होतं आणि उर्वीला खाली सोडून जायचं म्हटलं तर खाली रडत बसते, त्याच्यामुळं तिला पण वरती घेऊन जायला लागते. तर तिला सावलीत बस म्हणलं तरी काही तिनं ऐकलं नाही, तशीच फिरत होती वरती. तर खाली आली आणि नंतर रांगोळी काढायची होती. आता जास्त काही जमत नाही एवढी परफेक्ट, तर हे छाप आणलेले होते तर त्याचीच काढायची होती. तर इथं मी खालच्या साईडला हिरव्या कलरने म्हणजे रांगोळी अगोदर काढली आणि त्याच्यावरती फक्त छाप उमटवले वरती. तर इथं तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाकलेलं आहे. तर हळद आणि कुंकू रांगोळी काढली की टाकावंच असं म्हणते, त्याच्यामुळं मी सुद्धा टाकलं.
हाय हॅलो नमस्कार. तर घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता श्रीला आणायला जायचं आहे. त्याच्या अगोदर मला आज लाडू बनवायचे आहेत, बुंदीचे लाडू. तर म्हणजे मी पहिल्यांदाच बनवणार आहे. अगोदर बनवले होते मला वाटते शेवचे बनवले, म्हणजे शेव पाडून असं बनवले होते. तर एवढे काय परफेक्ट जमले नव्हते. तर आज अजून एकदा म्हटलं ट्राय करून बघूयात आणि बाप्पांसाठी पण नैवेद्यासाठी लाडू होतील. तसं पहिल्या दिवशी मी मोदक बनवलेच होते आणि काल शेवयाची खीर बनवली होती गोड पदार्थ म्हणून, आणि आज म्हटलं लाडू बनवायचे. तर तर सर्वात अगोदर मी बुंदी साठी पीठ बनवून घेणार आहे. म्हणजे त्याला शाळेतनं घेऊन येईपर्यंत थोडंसं मुरेल म्हणजे भिजल पीठ, तोपर्यंत म्हणलं अगोदर बनवून ठेवायचं आणि नंतर आले की मग बनवायला घ्यायचं थोड्या वेळाने. तर आता जेवण वगैरे जेवण नाही झालं, रात्री पनीर पुलाव बनवलेला होता तर तोच खाल्ला उर्वीनं आणि मी दोघींनी पण खाल्ला. तर आता सगळं आवरून झाले त्यातलं. आणि किती जरी लवकर उठून आवरायचं म्हटलं तर काही काम हो लवकर आवरतच नाही, व्हायचा तेवढाच उशीर होतोय. तर म्हटलं चला असू द्या, आता जायचं साडेबारा वाजेपर्यंत आणि त्याला घेऊन आलेत मग बनवायला घ्यायचं. तर चला मग बघूया मला लाडू बनवायला येतात की नाही ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्ही सुद्धा काय बनवणार आहात तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला उर्वीचं चालू झालंय खेळायचं, खेळते इकडे तिकडे पळते. तर तिला पण आता श्रीला आणायला जायचं म्हणलं की तिची पण गडबड चालू असते. मला ओढणी घे, पर्स घे, लगेच माझ्या मागं लागते. तिला कळतं लगेच श्रीला आणायला जायचंय, आवरायला लागलं की लगेच तिचं पण चालू होतं.
तर इथे मी बुंदीसाठी जे पीठ बनवतो पहिल्यांदा तर ते मी इथं बनवायला घेतले आणि जायच्या अगोदरच बनवायला घेतलं मी लगेचच. म्हणलं आल्यानंतर लगेच म्हणजे बुंदी पाडून नंतर लाडू वगैरे बांधायला येतील. तर इथे मी छोटे जे उर्वीसाठी खाऊचं पातेलं आहे तर त्या पातेल्यानं असं मोजून घेते मी. तर हे अर्धा किलोचं पॅकेट आहे बेसन पीठ. तर एवढं सगळं काय नाही घेणार, बघू थोडंसंच घेणार आहे. अगोदर म्हणलं पहिल्या पहिल्यांदा थोडंसंच बनवून बघूया, नंतर जमले तर एखाद्या वेळेस अजून बनवायला येतील. तर मी त्या पातेल्यानं दोन पातेले पीठ घेतलं, थोडंसं नमक टाकलं, म्हणजे असंच करूनही म्हणतेत म्हणून थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर हे सगळं आता मिक्स करून घेते. तर इथे मी श्रीला स्कूलमध्ये घेऊन आले आणि नंतर आल्यानंतर इथे मी बुंदी पाडायला घेतली. जेवण केलं, म्हणजे मी जेवण केलंच होतं, म्हणजे भात खाल्ला होता आणि नंतर श्रीला भात दिला थोडासा आणि मी लगेच इथं बुंदी पाडायला घेतली. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम छान अशी बुंदी पडत आहे. तर मोदकाच्या चाळणीने मी पहिल्यांदाच बनवते. मी अगोदर ज्या दिवशी वडापाव बनवले होते तर त्या दिवशी हा जो झाऱ्या आहे तर त्यानं पाडली होती. तर आता म्हणलं थोडंसं जास्त बनवायचं आहे तर मोदकाची जी चाळण आहे तर त्यानं बनवून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान अशी बुंदी आलेली आहे. आणि हे सगळं करेपर्यंत माझा जवळजवळ एक तास गेला बुंदी पाडण्यात आणि ते सगळं, आणि उर्वी श्रीचं चाललं होतं खेळायचं, त्यांचा दंगा सगळं हे करत करतच मग माझा जवळजवळ एक तास गेला एवढं सगळं करण्यात. आणि नंतर मग मी सगळं आवरलं, थोडंसं उर्वीला घेतलं, तिला भूक लागली होती, तिला पण दूध वगैरे दिलं आणि नंतर पाक बनवायला घेतला. आता इथं मी तुम्हाला सांगते माझ्याकडून थोडीशी साखर जास्त झाली, म्हणजे लाडू जरा गोड जास्त झालेत, म्हणजे अंदाज एवढा काही सापडला नाही. पिठाचं आणि पा साखरेचं प्रमाण मी थोडंसं मला वाटतंय साखर म्हणजे मापातच घेतली असेल, थोडीशी कमी घ्यायला पाहिजे होती. तरी पण मी यातला पाक थोडासा साईडला काढून ठेवला होता, म्हणलं जास्त कमी पडला तर त्याच्यामध्ये ॲड करायला येतोय. पण जेवढा घेतलेला होता तेवढासुद्धा भरपूर झाला होता. त्याच्यामुळं मी डायरेक्ट लाडू बांधून घेतले. म्हणजे खूप वेळ म्हणजे त्याच्यासाठी मी वाट बघितली, एक दोन तास तरी म्हणजे मुरत ठेवलं झाकून त्याच्यावरती आणि नंतर लाडू आले. इथं तुम्ही बघू शकता म्हणजे एकदम मऊ म्हणजे हॉटेलमध्ये जसे म्हणजे भेटतात तसे झाले होते, पण साखर थोडी जास्त झाली होती. तर एवढे झालेत लाडू बघा, वीस पंचवीस लाडू झालेले आहेत. तर कसे झालेत मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी काय बनवलेलं आहे तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे बघू शकता आता हे जे सगळे लाडू आहेत तर मी आता थोड्या वेळ असंच ठेवणार आहे आणि नंतर डब्यामध्ये ठेवणार आहे. तर त्या अगोदर बाप्पांसाठी नैवेद्याला ठेवते आणि नंतर बाकीचे जे उरलेले आहेत तर ते ठेवते. तर आता इथून पुढं मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर काल पनीर आणलेलं होतं, तर पनीर शिल्लक होतं, म्हणजे भरपूर म्हणजे जास्त एक्स्ट्रा आणलेलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं नंतर भाजी बनवायची. तर लाडू बनवायचं होतं म्हणून श्री अगोदरच बनवायला ज्यावेळेस मी सुरुवात केली होती त्यावेळेसच मला लाडू पाहिजे म्हणत होता. आणि आता अजून तर झोपला होता, आता उठल्यानंतर त्याला म्हणलं द्यायला येईल. तर चला मला सांगा नक्की कमेंट करून की लाडू कसे झालेले आहेत. आणि मी पहिल्यांदाच बुंदी पाडून बनवलेले आहेत आणि सक्सेस तर झालेला आहे, फक्त गोड त्याच्यामध्ये जास्त झालेला आहे. तर चला, आणि आता जवळजवळ साडेपाच वाजून गेल्या होत्या सगळं होईपर्यंत आणि तोपर्यंत संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. तर झाडून वगैरे काढून वरचे कपडे जे सकाळी घातलेले आहेत तर ते खाली आणायचे होते, तर ते सुद्धा आणले नंतर आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली इथे मी. तर बघा इथं पनीर आणलेलं होतं तर मी कट करून ठेवले. त्याच्यासाठी मसाला बनवायसाठी मी इथं टोमॅटो आणि कांदा चिरून ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये टोमॅटो कांदा सगळं अगोदर भाजून घेणार आहे आणि नंतर पनीरसुद्धा त्याच्यामध्येच हळद, मीठ आणि लाल तिखट घालून भाजून घेणार आहे. तर चला, तर इथे बघू शकता शेगडीवरच आज भाजीसुद्धा बनवणार आहे मी. तर व्होल्टेज भरपूर आहे, ज्यावेळेस व्होल्टेज कमी असतं त्यावेळेस मग काही चपात्या वगैरे काही एवढ्या जास्त चांगल्या येत नाहीत, अशा वडा काल्यासारख्या येतात. मग भात, दूध, भाजी तर असं सगळं होतं ह्याच्यावरती, फक्त चपात्या गॅसवरती करायला लागतात. तर आज म्हणलं बघूया, म्हणजे व्होल्टेज पण जास्त होतं, म्हणलं चला भाजी करून बघूया. तर इथं मी सगळा मसाला भाजून घेतला आणि भाजीसुद्धा बनवली. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम छान अशी भाजी झालेली आहे. तर सर्वात अगोदर मी भाजीच बनवून घेतली, म्हणलं भाजीला नंतर वेळ लागतो, चपात्या म्हणलं जेवायच्या अगोदर बनवल्या तरी चालतेत. आणि गणपती बाप्पांची सुद्धा आरती करायची होती. तर आरती वगैरे झाल्यानंतर जेवणसुद्धा करायला घेतलं. तर या सर्वांनी जेवायला आणि कसं झालेलं आहे जेवण नक्की कमेंट करून सांगा. चला मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ.